करून दिला.
जाते. हे रोड कधीपासूनच खराब झालेला होता, आतापर्यंत कोणीच केला नाही, तर बंटी भाऊ तिळवेने केला.
बंटी भाऊ आले, त्यांनी कामाला सुरुवात केली.
महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नाशिक शहरासह सिडको परिसरात उमेदवारांच्या प्रचाराला चांगलाच वेग आलाय. प्रत्येक प्रभागात उमेदवार मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असताना प्रभाग क्रमांक 24 मध्ये शिवसेना शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार प्रवीण बंटी तिदमे हे वेगळ्या पद्धतीने प्रचार करताना दिसतात. घरोघरी जाऊन नागरिकांच्या भेटी घेणे, समस्या जाणून घेणे आणि आशीर्वाद मागणे यासोबतच ते प्रत्यक्ष सुरू असलेल्या विकास कामांचीही पाहणी करतात. प्रचाराच्या धावपळीतही प्रवीण तिदमे यांनी प्रभागातील अंतर्गत रस्त्यांच्या कामांकडे विशेष लक्ष दिले. कालिका पार्क, प्रियंका पार्क, जगताप मळा यांसह प्रभागातील विविध भागांमध्ये सुरू असलेल्या रस्ते आणि इतर मूलभूत सुविधांच्या कामांची त्यांनी प्रत्यक्ष पाहणी केली. कामाच्या गुणवत्तेबाबत आणि वेळेत काम पूर्ण होण्याबाबत त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करत नागरिकांच्या सूचनाही जाणून घेतल्या. या विकास कामांमुळे परिसरातील नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण निर्माण झालंय.
माझं नाव सुनंदा सूर्यवंशी आहे. मी रुमटा हरिजनमध्ये राहते. हे रोड कधीपासूनच खराब झालेला होता, आतापर्यंत कोणीच केला नाही, तर बंटी भाऊ तिळवेने केला. तर असंच बंटी भाऊ निवडून आल्यावर त्यांनी असंच जर लक्ष द्यावा रोडाकडे, जनतेकडे, हीच आमची कृपा आहे.
पासून पडलेलं होतं हे काम. मी उषा कदम म्हणून बोलते, कालिका पार्कच्या जवळून फार दिवसापासून पडलेलं होतं हे काम. आता बंटी भाऊ आले, त्यांनी कामाला सुरुवात केली बा. तरी मग लक्ष ठेवा असं.
फक्त निवडणुकीपुरता प्रचार न करता विकास कामांवर भर देणारा नेता कसा असावा हे आज पाहायला मिळतं, अशी प्रतिक्रिया अनेक नागरिकांनी दिली. जनतेच्या मनातला लोकप्रतिनिधी विकास कामे आणि जनसंपर्क या दोन्ही गोष्टींना समान महत्त्व देतो, असे मत नागरिकांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केले. प्रचारासोबतच विकास कामांची प्रत्यक्ष पाहणी केल्यामुळे प्रवीण बंटी तिदमे यांना प्रभाग क्रमांक 24 मधील नागरिकांचा सकारात्मक प्रतिसाद आणि वाढता पाठिंबा मिळत असल्याचं चित्र सध्या दिसून येत आहे. आगामी निवडणुकीत हा विश्वास मतपेटीत रूपांतरित होणार असल्याचं स्थानिक नागरिकांनी सांगितलं. नितीन चव्हाण, महाराष्ट्र 24 NEWS, CIDCO.